नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण गुढीपाडवा विशेष सोप्या पद्धतीने आम्रखंड कसं बनवायचं ते बघतोय. त्यासाठी इथं मी 1 लिटर दूध गरम करून घेतलंय. दूध कोमट झालंय. आपल्याला याचं दही बनवायचं आहे. त्यासाठी 2 चमचे दही घालून हे मी मिसळून घेणार आहे. इथं बघा मी दही मिसळून घेतलंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि हे रात्रभर असंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा दही छान सेट झालंय. श्रीखंड बनवताना शक्यतो दही घरीच बनवा, त्यामुळे श्रीखंडाची चव खूप छान लागते. आता चक्का बनवण्यासाठी जाळीमध्ये कॉटनचा कपडा ठेवायचा, त्यावर तयार केलेलं जे दही आहे ते घालायचं, त्यामुळे पाणी निथळलं जातं. आता हे कापड एकत्र करून जास्तीचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं. इथं बघा मी जास्तीचं पाणी आहे ते काढून घेते. आता हा कपडा असा बांधून जाळीमध्ये ठेवायचा. पाणी बघा खाली निथळतंय. आता यावर जड वस्तू ठेवायची आणि याला पूर्ण दिवसभर किंवा 5 ते 6 तास असंच ठेवायचं, म्हणजे जास्तीचं जे पाणी आहे ते पाणी पूर्ण निथळून जाईल आणि घट्टसर चक्का तयार होईल. 6-7 तासानंतर बघा चक्का छान तयार झालाय. आता हा चक्का गाळणीने गाळून घ्यायचा आहे, त्यामुळे सगळ्या गुठळ्या मोडल्या जातात. तुम्ही जर जास्तीचं श्रीखंड बनवणार असाल तर इथं तुम्ही मोठी गाळणी घेऊन त्यातून गाळून घेतलं तरी चालेल. इथं मी कमी बनवते म्हणून मी छोटी गाळणी घेतले. इथं बघा चक्का तयार झालाय. आता एक इथं पिकलेला आंबा घ्यायचा आहे. आता ह्याच्या मी फोडी करून घेते. आम्रखंड बनवायचा आहे, त्यामुळे इथं मी हापूस आंबा घेतला आहे.
इथं बघा वाटीमध्ये मी सगळ्या फोडी काढून घेतल्यात. आता मिक्सरच्या भांड्यात एक वाटी साखर घालून बारीक करून घेऊ. साखर बारीक करून घातल्यामुळे श्रीखंड छान दाटसर बनतं. आता बारीक करून घेतलेल्या साखरेतच जो आंबा आपण फोडी करून घेतला होता तो घालूयात. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 चमचे दुधाची साय घालू आणि याला बारीक करून घेऊ. इथे बघा साखर आणि आंब्याचा पल्प तयार झालाय. आता हा पल्प गाळून घेतलेल्या चक्क्यामध्ये घालून एकजीव करून घ्यायचा. इथं बघा आंब्याचा पल्प चक्क्यामध्ये एकजीव करून घेतलाय. आता हे तयार जे केलेलं मिश्रण आहे ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात काढूयात. तुम्ही हे मिश्रण जे आहे ते हाताने सुद्धा फेटून घेऊ शकता, पण त्याला वेळ जातो, शिवाय हातसुद्धा दुखून येतो. 1 ते 2 मिनिटं फक्त मी हे मिक्सरमधून फिरवून घेतलंय. अगदी मार्केटमध्ये जसं श्रीखंड मिळतं तसंच याला टेक्स्चर आलंय. आता हे एका भांड्यात काढून घेऊ. जास्त भांडी नकोत म्हणून मी त्याच भांड्यात श्रीखंड काढून घेतलंय. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड आणि थोड्याशा केशराच्या काड्या घालू. त्यानंतर यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घाला आणि हे सगळं पुन्हा एकजीव करून घेऊ. इथं बघा मस्त आम्रखंड तयार झालंय. हे आता दुसऱ्या भांड्यात काढून 2 ते 3 तास फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचं. या गुढीपाडव्याला ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.